श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. रोज आपण देवपूजा करत असतो. देवपूजा केली की आपल्या मनाला खूप शांती मिळत असते. प्रत्येक घरामध्ये देवपूजा करूनच पुढची जी कामं असतात तर त्या कामांना सुरुवात होत असते. पण देवपूजा करत असताना काही अशा महत्त्वाच्या चुका असतात, या चुका आपल्याला टाळायच्या असतात. आणि बघा, देवपूजा करत असताना जे पाणी असतं त्या पाण्याचा आपल्याला एक उपायसुद्धा करायचा असतो. याने काय होतं की आपल्या घरातील दोष दूर होत असतात. आता बघा, देवपूजा करत असताना आपल्याकडनं ज्या काही चुका होत असतात त्यामुळे काय होतं की कुठेतरी आपल्या घराची प्रगती थांबून जाते. मग आपण कितीही देवपूजा करतो, किती पूजापाठ करतो, किती सेवा करतो, किती उपाय करतो, मग त्या गोष्टींचा फायदा होत नाही आणि शेवटी आपण निराश होऊन जातो आणि आपण म्हणतो की माझा परमेश्वरावरती विश्वास नाही. पण अहो, आपल्याकडनं ह्या चुका होतात त्यामुळेच तर आपली कुठेतरी प्रगती थांबलेली असते ना. तर हेच आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला बघायचं आहे की आपल्याला देवांना कशा पद्धतीने आंघोळ घालायची असते, देवांचं जे पाणी असतं, देवांना आंघोळ घातलेलं जे पाणी असतं त्याचा कोणता उपाय करायचा असतो आणि देवपूजा करत असताना कोणकोणत्या चुका आहेत त्या जर आपण टाळल्या तर आपली जी पूजा असते तर ती सफल आणि पूर्ण मानली जाते आणि ती आपल्या परमेश्वरापर्यंत पोहोचली जाते. त्यामुळे हा व्हिडिओ अजिबात स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. तुम्हाला ह्या व्हिडिओचा खूप फायदा होईल आणि रोजच्या देवपूजेमध्ये सुद्धा तुम्हाला खूप मदत होईल. तर चला लगेचच व्हिडिओला सुरुवात करूया. पण चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघा, सर्वात प्रथम आपण आंघोळ केल्यानंतर देवपूजा करत असतो. देवपूजा करण्याचा टायमिंगसुद्धा आंघोळ झाल्यानंतर लगेच देवपूजा करावी. कारण का बघा, आपल्या त्यावेळेस मनामध्ये कोणत्याही निगेटिव्ह एनर्जी नसतात आणि त्यावेळेस काय होतं मग आपली देवपूजा ही आपल्या परमेश्वरापर्यंत अगदी व्यवस्थितपणे पोचत असते. त्यामुळे आंघोळ केली की लगेच पहिलं जे काम आहे ते म्हणजे देवपूजेचंच आपलं असायला पाहिजे. त्यानंतर आता दुसरी सर्वात मोठी चूक म्हणजे आपण काय करत असतो, देवपूजा करत असताना प्रथम कधीही दिवा लावायचा असतो. दिवा लावायचा आणि त्यानंतरच आपली जी देवपूजा आहे तर ती आपल्याला करायची असते. कारण का अग्नीच्या साक्षीने केले जाणारे उपाय, केली जाणारी सेवा ही परमेश्वरापर्यंत लवकर पोहोचत असते. त्यामुळे सर्वात पहिली आणि महत्त्वाची चूक आपण काय करतो की दिवा लावत नाही आणि दिवा न लावताच आपली जी रोजची देवपूजा आहे तर ती करत असतो. पण असं नाही करायचं. प्रथम दिवा लावायचा आणि त्यानंतर पुढची जी काही आपली देवपूजा असेल तर ती आपल्याला करायची आहे.
त्यानंतर पुढची महत्त्वाची चूक म्हणजे तीन नंबरची, कधीही आपण ज्यावेळेस खाली बसणार असतो तर त्यावेळेस आसन आपल्याला घ्यायचं असतं. आसन घेतल्यानंतर त्या आसनावरती बसायचं आणि त्यानंतरच आपली जी रोजची देवपूजा आहे तर ती आपल्याला करायची असते. कारण जर आपण आसन घेतलं नाही आणि आपण डायरेक्ट जमिनीवरती बसलो तर काय होतं की आपली जी देवपूजा असते किंवा आपली जी काही सेवा असते तर ती धरणी मातेला समर्पित होत असते. त्यामुळे नेहमी आसन घ्यायचं, आसनावरती बसायचं आणि त्यानंतरच रोजची आपली जी काही देवपूजा आहे ती करायची. आता तुम्ही जे आसन देवपूजेसाठी घेणार आहात तर ते सेपरेट आसन असावं. म्हणजे आता देवपूजेसाठी तुमचं जे आसन आहे तर ते तुम्ही इतर आसनामध्ये एकत्र करायचं नाही आणि त्याचं पावित्र्य आपल्याकडनं राखलं जाईल याचीसुद्धा आपल्याला काळजी घ्यायची असते. आता देवपूजेमध्ये आपण जो नॅपकिन वापरतो किंवा जो रुमाल वापरतो आपल्या देवांना स्वच्छ करण्यासाठी तर तो नॅपकिन किंवा तो रुमालसुद्धा अगदी स्वच्छ असावा आणि सेपरेट असावा. एकत्र असलेले नॅपकिन किंवा रुमाल हे घ्यायचे नाही. त्यामुळे एखादा नवीन रुमाल किंवा नॅपकिन तुम्ही करा आणि तोच रुमाल किंवा नॅपकिन स्वच्छ धुवून तो नेहमी तुम्ही वापरला तरीही चालेल. पण एकत्र नॅ नॅपकिन किंवा रुमाल जे असतात तर ते आपल्याला वापरायचे नसतात, कारण ते आपल्या देवांसाठी अगदी ते चांगले अजिबात नसतात. त्यामुळे सेपरेट एक नॅपकिन किंवा तुम्ही रुमाल करा. त्यानंतर आता देवपूजामध्ये आपण ज्यावेळेस देवांना आंघोळ घालतो बघा, आंघोळ घालत असताना कधीही आपण म्हणजे तुम्ही काय चुका करत असाल की सर्व देव डायरेक्टली एकाच वेळेस ताटामध्ये ठेवतात आणि वरनं पाणी ओततात किंवा ताटामध्ये पाणी असताना त्या डायरेक्ट पाण्यामध्ये आपण देव ठेवतो. तर ही सर्वात महत्त्वाची आणि सर्वात मोठी चूक आहे. कारण का आता आपण रोज आंघोळ करतो, आपण कोणाचं उष्ट पाणी आंघोळीसाठी घेतो का? आपल्या बादलीमध्ये बकेटमध्ये थोडंसं पाणी असेल तरी ते आपण ओतून देतो आणि त्यानंतर नवीन पाणी आपण आंघोळीसाठी घेतो. तर तुम्ही मला सांगा, जर आपण स्वतःसाठी नवीन पाणी वापरतो तर देवांना उष्ट पाणी, एकमेकांचं उष्ट पाणी चालेल का? तर अजिबात नाही. त्यामुळे एक काम तुम्ही करू शकता, तर काय एखादं ताट छानपैकी घ्यायचं आहे किंवा तामण घ्यायचं आहे, हातामध्ये तुम्हाला एक देव धरायचा आहे, वरनं पाणी ओतायचं, त्या देवाला आंघोळ घालायची, त्यानंतर जो काही नॅपकिन आपण घेतलेला आहे त्यावरती ते देव ठेवायचे, परत दुड दुसरा जे देव आहे तो घ्यायचा, अशाच पद्धतीने त्यालाही आंघोळ घालायची आणि त्या नॅपकिनवरती ठेवायचा. बाकीचे जे काही तुमचे देव आहेत तर त्यांना अशाच पद्धतीने तुम्ही आंघोळ घालू शकता. आता हातातसुद्धा देव आपण धरायचे नसतात. मग तुम्ही एखादं छोटंसं स्टँड तुम्ही तुमच्या देवांसाठी तयार करून घेऊ शकता आणि त्यावरती तुम्ही ह्या देवांना ठेवू शकता. आता प्रत्येकाला स्टँड तयार करणं एवढं शक्य नाही, त्यामुळे हातात जरी घेऊन तुम्ही देवांना आंघोळ घातली तरीही चालेल. आणि याने काय होतं, देवांचं एकमेकांचं जे उष्ट पाणी आहे तर ते एकमेकांना लागत नाही आणि देवांचं पावित्र्य राखलं जातं. तर ही सर्वात मोठी चूक आहे आणि सर्वात महत्त्वाची ही गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, एकमेकांचं देवांचं उष्ट पाणी कधीच एकमेकांना लागता कामा नये. त्यानंतर पुढची महत्त्वाची गोष्ट म्हणजे आता फोटो वगैरे असतात ना, मग त्या फोटोवरती थोडीशी धूळ बसलेली असते. मग फोटोला जर आपण पाणी शिंपडलं तर त्याने ते फोटो खराब होतात आणि ते फोटो थोडेसे चिरा वगैरे जातात त्याला आणि आपण त्याच फोटोची पूजा वगैरे करतो. तर त्यामुळे फोटोला फक्त तुम्ही व्यवस्थित स्वच्छ पुसून घेत जा, फोटोवरती पाणी वगैरे मारायची अजिबात गरज नाही आहे. आणि जर भंग पावलेले देव, भंग पावलेल्या मूर्ती आपल्या देवघरामध्ये असेल तर ते लगेच विसर्जित कराव्या. आणि आता सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ज्यावेळेस देवांचे आपली आंघोळ होते आणि जे पाणी असतं तर ते आपण कुठे टाकतो, तर तुळशीमध्ये. तर ते तुळशीत अजिबात टाकायचं नाही, कारण का, तुळस ही सुद्धा एक देवी आहे, तिची आपण देवीप्रमाणे सेवा करत असतो. मग आपण एकमेकांच्या देवांचं उष्ट पाणी जर एकमेकांना लागू देत नाही तर ह्या देवांचं उष्ट पाणी आपण तुळशीमध्ये कसं टाकू शकतो. त्यामुळे नेहमी लक्षात ठेवा की तुळशीमध्ये हे पाणी न टाकता दुसऱ्या कोणत्याही झाडाला तुम्ही हे जे पाणी आहे तर ते टाकू शकता. आता हे सर्व झाल्यानंतर पाण्याचा एक उपाय करायचा आहे. आता देवांना ज्यावेळेस आपण आंघोळ घालतो आणि जे पाणी ताटामध्ये तामणामध्ये जमा होतं तर त्याचा एक उपाय आपल्याला करायचा आहे. तर काय, तर ते पाणी प्रथम आपल्याला संपूर्ण घरामध्ये शिंपडायचं आहे आणि ते थोडंसं पाणी तुम्हाला स्वतःला सुद्धा ग्रहण करायचं आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला हा जो एक उपाय आहे तो आपल्याला करायचा आहे. तर नक्की आवर्जून तुम्ही हा जो उपाय तो करून बघा. याने आपल्या घरातल्या ज्या काही निगेटिव्ह एनर्जी, नकारात्मक शक्ती असतात तर त्या नष्ट होण्यासाठी मदत होत असते. तर ह्या माहिती तुम्हाला कशा वाटल्या नक्कीच मला सांगा आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा आणि या व्यतिरिक्त सुद्धा तुम्हाला काही माहिती असेल तर तुम्ही कमेंटद्वारे मला सांगू शकता. मी नक्कीच त्या माहिती आपल्या ऑडियन्सपर्यंत, आपल्या यूट्यूब फॅमिलीपर्यंत पोहोचवण्याचा नक्कीच आवर्जून प्रयत्न करेल. चाललेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.